नमस्कार, vidarbhadoot न्यूजमध्ये मी पूजा आपणा सर्वांचं स्वागत करते. उद्या दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्रातील बहुतांश ग्रामपंचायतीमध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वांची लगबग ही सुरू झालेली आहे. तेव्हा आज आपण भेट दिलेली आहे हिरवा बुद्रुक या गावामध्ये आणि या गावातील मतदानाची तयारी ही कशी सुरू आहे हे आपण जाणून घेणार आहोत येथील गौरीशंकर महाराजांकडून, जे की या गावचे पोलीस पाटील तर आहेतच, पण ते हयातपूर या संस्थानाचे मठाधिपती देखील आहे. तर जाणून घेऊया त्यांचं मत या गावच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीबाबत काय आहे. vidarbhadoot न्यूजमध्ये आपलं स्वागत.
सर्वप्रथम मी vidarbhadoot या आपल्या चॅनलचा मी आभारी आहे की तुम्ही माझ्या हिवरा बुद्रुक या गावामध्ये भेट दिली आणि माझ्या गावाची परिस्थिती जाणून घेण्याचा एक प्रयत्न केला आणि तुम्ही माझ्या घरापर्यंत पोहोचलात आणि पोहोचल्यानंतर माझं मन तुम्ही जाणून घेण्याची कोशिश केली की बुवा माझ्या मनामध्ये काय चाललं आहे. आणि आज रोजी तुम्ही माझ्या गावामध्ये भेट दिली. उद्या माझ्या गावात निवडणूक आहे. माझ्या गावामध्ये अठरा उमेदवार उभे आहेत. बोपी हिवरा नागझरी ही गट ग्रामपंचायत आहे. या ग्रामपंचायतमध्ये हे उमेदवार उभे आहेत. परंतु मी एक महिना आधी माझ्या गावामध्ये दोन्ही पक्षांना जे काही होतकरू आहेत, जे गावाची धुरा सांभाळण्याच्या इच्छेत आहेत आणि परंतु गावाच्या विकासाच्या इच्छेत नाहीत. जर गाव बिनविरोध झालं असतं तर माझ्या गावाला फार मोठा निधी भेटला असता, त्या निधीतून निधीतनं माझ्या गावाचा विकास झाला असता. परंतु माझ्या मनाला ही खंत आहे की माझ्या गावाचा जो अनुदान निधी आहे, बक्षीस निधी आहे, तो माझ्या गावकऱ्यांनी हिरवून घेतलेला आहे. निवडणूक लावून, निवडणूक जर लावली नसती तर माझ्या गावामध्ये बिनविरोध झालं असतं. आतमधील जे क्लेश होते एकमेकाचे ते संपले असते, गाव गुन्ह्या गोविंदानं नांदलं असतं. हाच माझा मुख्य प्रश्न आहे की माझं गाव बिनविरोध झालं झालं पाहिजे. हीच माझी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वत्र महाराष्ट्राला सांगू इच्छितो की जर गाव बिनविरोध होईल, महाराष्ट्र बिनविरोध होईल, महाराष्ट्र बिनविरोध झाला तर माझा देश बिनविरोध होईल. परिस्थिती अशी आहे, तुम्ही बाळू मामाचा पिक्चर बघितला असेल आणि त्या पिक्चरमध्ये बाळू मामा जिकडे आपले मेंढपाळप्रमाणे आपले जे मेंढ मेंढपाळ नेतात असे दोन गट मेंढपाळाचे माझ्या गावामध्ये आहेत आणि या मेंढपाळामध्ये माझं गाव दुभागलेलं आहे. दुभागल्यामुळे माझ्या गावात आपशी क्लेश निर्माण झालेले आहेत आणि हे क्लेश कधी संपणार याची मला याच्यामुळे मला झोप येत नाही. आणि मी काय आहे, मी कोणाकडे धन मागत नाही, मी कोणाला देणगी मागत नाही, मी कोणाशी काही अपेक्षा ठेवत नाही, मी निरपेक्षित माणूस आहे. म्हणून मी ईश्वराला आराध्य मानून मी नोटा हे बटन, कारण अठरा उमेदवारातील एकही उमेदवार माझ्या लायकीचा नाही, म्हणून मी नोटा हेच बटन दाबणार आहे. दुसरं इतरस्त बटन मला दाबायचं नाही, कारण माझं गाव बिनविरोध व्हायला पाहिजे होतं, माझ्या गावाला निधी मिळाला पाहिजे होता, येणारी सुशिक्षित पिढी सुधारायला पाहिजे होती, एकमेकाला मदत व्हायला पाहिजे होती. माझ्या गावाचं सांगतो मी तुम्हाला, आमची चाळीस लोकांची समिती आहे. समितीमध्ये प्रति हेड आम्ही शंभर रुपये घेतो. त्या शंभर रुपयातनं मैताचं काम करतो आणि त्या मयत मान व्यक्ती हा रडत असतो, परंतु आम्ही शंभर शंभर रुपये करून त्या मैताची विल्हेवाट लावतो. समोरचा माणूस दुःखात असते, ते दुःख आम्ही सावरून घेतो आणि त्या समोरच्या माणसाला अभय आश्रय देतो. अशी माझी समिती आहे, त्या समितीचा मी एक सदस्य आहे. आणि तसंच जर या गावाने स्वतःला सावरून घेतलं तर माझं गाव बिनविरोध झालं असतं, माझ्या गावाला एक शासनाकडून बक्षीस मिळ मिळालं असतं, एक देणगी मिळाली असती, त्याच्यातून माझ्या गावाला विकास करता आला असता, माझ्या गावातली घाण संपली असती, माझ्या गावातले रस्ते चांगले झाले असते, माझ्या गावाला अभय आश्रय भेटला असता, माझ्या गावाचं माझं गाव आनंदानं नांदलं.
जे आपला जो आग्रह आहे की गावातील निवडणूक ही बिनविरोधी व्हावी, ज्यामुळे गावाला जो निधी मिळेल सरकारकडून त्या निधीचा उपयोग हा आपल्याला गावच्या विकासासाठी करता येईल, असाच आपला आग्रह आहे. म्हणून
हा तर माझा अट्टहास आहेच, परंतु माझ्या गावात जे आत्मिक क्लेश चालतात, निधी हा बाब नंतरची आहे, निधी गावात येणंच आहे, आज ना उद्या येईल, परंतु आत्मिक जे क्लेश आहेत माझ्या गावातले थांबले पाहिजेत, एकमेकाचा विरोध थांबला पाहिजे, एकमेकातून भांडण तंटे हे मिटले पाहिजे, एकमेकाच्या घरातला क्लेश गेला पाहिजे, स्त्रियांना अभय आश्रय भेटला पाहिजे. त्याच्यामुळे मी माझं गाव बिनविरोध करण्याचा एक महिना आधी प्रयत्न केलेला आहे. दोन्ही पार्ट्यांना मी समजावून सांगितलं, परंतु दोन्हीही पार्ट्या ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या, म्हणून त्याच्यामुळे मी एक स्तब्ध राहिलेला माणूस आहे.
गत ग्रामपंचायतद्वारे गावचा विकास झाला का असं आपल्याला वाटतं?
माझ्या गावचा मी अजून तरी एकोणीसशे बहात्तरपासून माझ्या गावामध्ये असं मला वाटत नाही की कुठलाही आनंदाचा विकास झाला. कोण खडी खाल्ली, कोण गिट्टी खाल्ली, कोण ग्रामपंचायतच खाल्ली, कोण गावच खाऊन टाकलं. मग आता हे बघा, एक रोड होता आमच्या गावामध्ये एक किलोमीटरचा, त्याच्या पोस्टरवर लिहिलं होतं याचं सँक्शनिंग बिल आहे बारा लाख रुपये, परंतु मला रोडच दिसला नाही. त्याच्याकडे मी त्याच्यासाठी मी अमरावती शिवकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की साहेब रोड तर झाला नाही, निधीचा बोर्ड लावून आमदार वीरेंद्र जगताप यांनी रेबिने कापून टाकली, परंतु रोड झाला नाही. नंतर तीन दिवसात तो रातोरात रोड लेवल झाला आणि तो लेवल रोड आनंदानं आज तुम्ही बघितलेला आहे की तो रोड खणखणीत झालेला आहे. परंतु असंच जर माझे गावातील नागरिक जागृत जर झाले आणि यांनी जर त्यांना समजावलं की नाही रे बाबा, वाद संपवा, गाव बिन बिनविरोध वसवा आणि आपल्या गावाचा विकास करून घ्या, आपल्या गावातले व्यभिचाराचे प्रकार थांबवा, आपल्या गावाचा आपल्या गावाची प्रगती करा, आपल्या इथे जी युवा पिढी आहे यांना रोजगार आणला पाहिजे, यांच्यासाठी मोठमोठ्या कंपन्या खोलल्या पाहिजे, कारण आपण अमरावती जिल्ह्याच्या निगडीत आहोत. आपण जर गाव एकत्र आणू शकलो तरच आपण देश एकत्र आणू शकू. देश एकत्र आणला तर चायनासारख्या लोकांना आपण मात देऊ शकू, आपण पाकिस्तानला मात देऊ शकू. आपल्याला कधीही आपण जर एकत्र आलो तर मोठमोठे जे सैन्य सामुग्री आहे ही खरीदण्याची आपल्याला आवश्यकताच भासणार नाही. कारण आपण जर एकत्र आलो आणि आपल्या एलोशीवर जर आपण उभं झालो तर आपलं आपल्या गावाचंच नाही तर आपल्या देशाचं भलं होईल. इतरत्र देश आपल्या याच्यामध्ये कोणताही खटाटोप करणार नाही, आपले सैन्य मारले जाणार नाहीत, गावकरे गावकरी लोकांच्या भावना दुखावल्या जाणार नाहीत, सैन्यांचं बलिदान होणार नाही, कास्तकार गळफास घेणार नाहीत, त्यांना आनंद भेटेल, ते आपली शेती करतील, तो निधी त्यांच्या उपयोगात येईल. ते शेती आमच्या गावामध्ये धरण आहे, त्या धरणाचं पाणी प्रत्येक शेतापर्यंत पोहोचलं पाहिजे. कास्तकार आज स्वस्व खर्चाने जी पाईपलाईन करते ती शासनानं करून दिली पाहिजे, ग्रामपंचायतने त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे. पण हे तेव्हा शक्य आहे जेव्हा गाव बिनविरोध होईल.
आपण या गावचे पोलीस पाटील आहात, तर एक पोलीस पाटील म्हणून या गावचं व्यक्तिमत्व म्हणून आपण येथील गावकऱ्यांना, मतदारांना उद्याच्या निवडणुकीसाठी काय सांगाल, काय आवाहन कराल?
सज्जन शोधून आण, परंतु त्याला सज्जन मिळाला नाही. आणि अर्जुनाला सांगितलं की एक दुर्जन शोधून आण, त्याला दुर्जन मिळाला नाही. कारण त्यांनी सांगितलं की देवा कृष्णा, या जगामध्ये कोणीच दुर्जन नाही, सारे सज्जनच आहेत. परंतु माझ्याकडे जी ही माझ्या गावामध्ये कौरव पांडवाची जी खेडी चालू आहे, आता कौरव कोण पांडव कोण याचं स्पष्टीकरण मी देऊ शकत नाही, परंतु विषय कसा आहे, कौरव आणि पांडव जर एकत्र बसले असते तर हस्तिनापूरचा विल्हेवाट लागला नसता. जर हस्तिनापूरमध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं नसतं, असंच माझ्या गावात सुद्धा कोणाचं वस्त्रहरण, कोण्या लेकीबाईचं वस्त्रहरण झालं नसतं, तिचा तीनशे शहात्तर दाखल झाला नसता, कोणाचा फाक झाला नसता. आणि कारण गाव जर एकत्र राहील तर असे गावामधले व्यभिचार एकत्रतेने टाळता येऊ शकतात. गावाची गावाची व्यवस्था, सुव्यवस्था ही आपल्या इथल्या युवा पिढीवर आणि ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकावर अवलंबून असते. ते या ज्येष्ठ नागरिकांनी समजून घ्यावं. परंतु मी नोटाचंच बटन दाबणार आहे, कारण मला एकही सदस्य हा हे गाव चालवेल असं मला वाटत नाही. इथे जवळच एक सोनोरी गाव म्हणून आहे, तेथील तेथील नितीन काळे पाटील माझ्याकडे आले. मी त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं बाबा माझ्या गावात निवडणूक आहे, मी निवडून येणार काय? मी म्हटलं नितीन पाटील, निवडणुकीची गरज काय? तुम्ही सर्वांची भेट घ्या, गाव बिनविरोध करा. आणि आज ते सोनोरी गाव बिनविरोध झालं. नितीन काळे साहेबांनी ते गाव बिनविरोध केलं आणि एकवीस लाख रुपये निधी त्या गावाला शासनाने मंजूर केला. असाच निधी जर माझ्या गावात मंजूर झाला असता तर तो एकवीस लाख पंचवीस लाख रुपये निधी माझ्या गावाच्या लोकसंख्येप्रमाणे पंचवीस लाख निधी भेटला असता आणि तो निधी गावाच्या महिलांवर, गावाच्या उपाययोजनावर, गावाच्या शाळेवर, गावाच्या पाणी पुरवठ्यावर, गावाच्या विद्युत बिलावर तो आम्हाला गावकऱ्यांना, हिवरावासियांना, बोपीवासियांना, नागझरीवासियांना खर्च करा कर करता आला असता. परंतु आपल्या हव्यासापोटी, व्यक्तिमत्वापोटी, आपल्या मोठेपणापोटी, आपली क्रूरतेपोटी या लोकांनी जो निर्णय घेतला की आम्हाला इलेक्शनच लढायचं आहे, हे माझ्या गावासाठी एक दुःखाची बाब आहे आणि माझ्यासारख्या संतासाठी तर तो खेदच आहे. मी संत नाही, लोक म्हणतात म्हणून मला मी संत म्हटलेला आहे. ज्या लोकांना कुठलाही उमेदवार आवडत नसेल त्यांनी माझ्यासारखा नोटा दाबावा, माझं समर्थन करावं. मला माझ्या गावाचा विकास जर तुमच्या गावाचा गरजेचा असेल, आपल्या गावाचा विकास गरजेचा असेल तर शासनापर्यंत आपली कळकळीची विनंती जाऊ द्या की आम्ही नोटा दाबणार आहे. आणि त्याच्यासाठीच मी नोटा दाबतोय की शासनाला माझा नोटा कळला पाहिजे. माझा दुसरं काही मोठं व्हायचं किंवा माध्यम तुमच्या चॅनल माध्यमात यायचं, माझं कुठं प्रसिद्धी व्हावी हा माझा हेतू नाही. तसंच तुमच्या चॅनलवाल्यांना काय पूर्ण भारताला माहीत आहे, माझी प्रसिद्धी तशीच आहे, ज्याला मुखप्रसिद्धी असे म्हणतात. पंढरपूरला मठ आहेत, एकंदर चौदा मठं माझ्याकडे आहेत ज्यांना मी सांभाळतो आणि ते मठं सांभाळण्यात जे ज्ञान मला प्राप्त झालं. माझ्या बापांनी पंचवीस वर्ष काँग्रेस चालवलं, पण माझ्या बापाला भेटलं काय? काहीच नाही. परंतु त्याने शेती सांभाळली. जय किसान जय जवान. त्याला एकोणीसशे ब्याऐंशी साली माझ्या वडिलांना शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार नागपूर येथे I S Latif Ram माजी राज्यपाल यांच्या हाताने भेटलेला आहे. तसा पुरस्कार माझ्या गावाला मिळाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि ज्या बांधवांना खरोखर या अठरा पैकी कुठलाही सदस्य आवडत नसेल तर त्यांनी नोटाचं ब बटन दाबून गाव विकासात शासनापर्यंत माझा आवाज पोहोचवण्यास सहकार्य करावे हीच माझी इच्छा आहे.
गावचा सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर गावाच्या विकासाची धुरा ही सुशिक्षित युवा व्यक्तिमत्वाच्या हातात असणं फार गरजेचं आहे, हेच महाराजांना इथे सांगायचं आहे. आणि त्यांनी आपल्या बोलण्यातून हे सुद्धा सांगितलं की जवळच असलेल्या सोनेरी गावामध्ये ज्याप्रमाणे बिनविरोध निवडणूक झाली आणि त्यांना सरकारकडून पंचवीस लाखाचा निधी मिळाला, ज्याचा उपयोग ते गावाच्या विकासासाठी करणार आहेत, तसाच काहीसा निधी त्यांच्या हिवरा बुद्रुक या गावाला सुद्धा बिनविरोध निवडणूक जर झाली असती तर नक्कीच मिळाला असता आणि त्या निधीतून गावचा विकास झाला असता. परंतु तसे न झाल्यामुळे गावचा विकास हा कुठेतरी आज थांबलेला आहे.
आपण माझ्या न जाणे कोण्या पद्धतीनं माझा आवाज तुमच्यापर्यंत पोचला. तुम्ही माझ्या गावाला सदिच्छा भेट दिली आणि सदिच्छा भेटीतून माझं व्यक्तिमत्व तुम्ही जाणून घेतलं. मी एकोणीसशे नव्याण्णव साली पोलीस पाटील पदावर तीस एक एकोणीसशे नव्याण्णवला पोलीस पाटील पदावर कार्यरत झालो. परंतु माझी कार्यशैली जर बघितली तर माझ्या कार्यशैलीमध्ये या गावातून जो दोन पक्षाचा विरोध एका पोलीस पाटलाला झाला आणि असा दुसऱ्या पोलीस पाटलांना महाराष्ट्राच्या होऊ नये त्याच्यासाठी प्रत्येक महाराष्ट्रातलं गाव हे बिनविरोधच व्हावं आणि पोलीस पाटलांचा त्रास थांबावा, गावचा त्रास थांबावा, गावचे क्लेश थांबावे, हा आवाज तुम्ही माझा जनतेपर्यंत पोहोचा पोहोचवाल त्याच्यासाठी मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही माझ्या गावाला भेट दिली त्याबद्दल गावातर्फे मी गावाचा एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुमचे सुद्धा आभार मानतो. आणि शेवटी माझ्या गावाला एक संदेश आणि महाराष्ट्राला एक संदेश आणि माझ्या इथल्या पंतप्रधानांना सुद्धा मी एक संदेश देऊ इच्छितो की शक्यतोवर बिनविरोधच निवडणुका झाल्या पाहिजे. निवडणुकीवर खर्च होता कामा नये. तो जर खर्च झाला नसता तर कोरोनावर आज आपल्याला तो खर्च करता आला असता. एकशे चाळीस करोड एकशे चाळीस करोड कर्ज म्हणजे एक एकशे चाळीस करोड कर्ज माझ्या भारतावर आज शिल्लक नव्हतं. कारण हे दोन हजार चौदामध्ये ऐंशी करोड ऐंशी करोड होतं.
हा, आज एकशे चाळीस करोड आहे, हे वाढलं नसतं, या कोरोनामुळे हे वाढलेलं आहे. आणि हे जे जी एस टी टॅक्स हे कशामुळे वाढतात? या निवडणुकामुळे वाढतात, या पक्षांतरांमुळे वाढतात, हे घराणेशाहीमुळे वाढतात. कुठं आहे हो माणूस मेलाय ना, माणसाला काय तीन फुटाची जागा मृत्यूनंतर लागते, त्याची पण माती होते. त्या मातीला सांभाळा, माझ्या देशाला सांभाळा, माझ्या सैन्याला सांभाळा, माझ्या जनतेला सांभाळा, माझ्या युवा पिढीला सांभाळा, माझ्या गोधनाला सांभाळा, माझ्या देशाला सांभाळा, माझ्या वृक्षाला सांभाळा. कशाला क्लेश करता गावामध्ये? हे क्लेश संपवा प्रत्येक महाराष्ट्रातून. महाराष्ट्रातून क्लेश संपला संपेल तर देशातून क्लेश संपेल, देशातून क्लेश संपेल तर जगातून क्लेश संपेल, जगातून जर क्लेश संपला तर क्षेपणास्त्राची आवश्यकता जगालाही भासणार नाही. कारण दुसऱ्या ग्रहावर असे भांडणं होत नाहीत, कारण तो सुद्धा मंगळाचा शोध आपल्या भारताने लावलेला आहे, त्याच्यानंतर चंद्राचा शोध लावलेला आहे. इथपर्यंत तुम्ही जा, नुसतं भारत आणि हिवरा बुद्रुक गाव हेच तुमचं जग नाही, तर तुमचं जग हे ब्रह्मांड आहे. एकवीस स्वर्ग चौदा ब्रह्मांड याची हे रचना आहे. याच्यापर्यंतचा विचार करा की तुमच्या मृत्यूनंतर काय. म्हणून सांगतो, कोणीही उमेदवार आवडत नसेल तर नोटाचं बटन दाबा, हे तुमच्या मनाला विचार.
तेव्हा उद्याच्या निवडणुकीसाठी जे उमेदवार उभे आहेत ते गावचा विकास करू शकणार की नाहीत हे स्वतः गावकऱ्यांनाच म्हणजेच मतदारांनाच ठरवायचे आहे आणि त्यांच्याच हातात हा निर्णय आहे असंच शेवटी महाराजांना सांगायचं आहे. आणि जर तो उमेदवार योग्य नसेल, गावचा विकास करू शकत नाही तर त्यांच्यासाठी नोटांचं बटन सुद्धा खुलं आहे हे सुद्धा महाराजांनी आपल्या बोलण्यातून स्पष्ट केलं आहे.
नमस्कार, मी अमित त्रियान. गुगल टीमतर्फे एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती जगभरातील न्यूजपेपर्स आणि वार्ताहरांसाठी. त्यामध्ये vidarbhadootचा नंबर लागला आणि त्यांना तब्बल पाच हजार डॉलर्सचं बक्षीस मिळालं आहे. त्यासाठी vidarbhadootच्या सगळ्या टीमला माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. असंच मनोरंजन करत राहा आपल्या प्रेक्षकांचं आणि असंच नॉलेज सगळ्यांचं वाढवत राहा. Thank you very much.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.